नमस्कार, मी रामेश्वर शिवनाथ गवळी, गवळी शिवरा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून आम्ही आलो होतो. अ, हा प्लॉट आहे पिंपरखेडा या ठिकाणी आलो होतो. गुरु हा सीड आम्ही आज याला व्हिजिट केली. मी एक शेतकरी म्हणून म्हणजे सजेशन करतो. मी प्लॉट स्वतः पाहिला. प्लॉटची खालच्या स्टेजपासून तर वरच्यापर्यंत माल एक समान मालाची वाढ झालेली आहे आणि फुल सेटिंग पण एकदम चांगली आहे. ग्रेनेटी, त्याच्यानंतर झाडाची वाढ पण चांगली आहे. माल एवढा असून पण झाडाची वाढ चांगली आहे. क्वालिटी बी मेंटेन आहे एकदम. आणि सगळ्यात म्हणजे विशेष काय आहे मालाचं, याची साईज, खालचं जो फळ आहे ते ते वरच्या शेंड्याचं फळ सेम आम्हाला सारखं वाटलं. आज अं, जर पाहिलं गेलं तर थंडीचं प्रमाण चांगल्यापैकी आहे, पण आम्ही प्लॉटमध्ये पूर्ण प्लॉट म्हणजे मध्ये हे झालं फिरलो तर थंडीमुळे म्हणजे असं याला कुठेच असं रोगाचं बळी नाही पडला प्लॉट. चांगली ग्रोथ चांगली प्लॉटची. त्याच्यानंतर थंडीत फुल सेटिंगला बी प्रॉब्लेम येतोय, पण याला फुल सेटिंग जर पाहिली तर कुठेच असा प्रॉब्लेम आला वाटलं नाही. आणि मी ही व्हरायटी समजा स्वतः खाऊन चेक करून पाहिली, टणकपणा पण या व्हरायटीला चांगला आहे आणि तोडा पण तिसरा चौथा तोडा आहे त्याचा. आज कुठेच असं वाटत नाही का तोडा झालाय म्हणून. आणि साईज एकदम त्याची चांगली आहे. तिसरा चौथा तोड्याला पण साईज चांगली आहे. तरी शेतकरी बांधवाला माझं एकच सांगणं आहे, मला ती व्हरायटी आवडली आहे. मी ही व्हरायटी शंभर टक्के लावणारच आहे पुढच्या वर्षी जूनमध्ये. तुम्ही पण लावली तर काही अडचण नाही. धन्यवाद.